नमस्कार, मी धनश्री करमरकर. साहित्यछाया या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करते. प्रतिथयश लेखिका डॉक्टर छाया महाजन लिखित ललितलेख आज आपल्यासमोर सादर करते. शीर्षक आहे निरोप. निरोप आता दृष्टीपथात आलेला आहे. माझ्या लहानपणी दिले गेलेले, घेतलेले कित्येक निरोप समोर दिसत आहेत. लहानपणी बाहेरगावी जायचं म्हटलं की आनंद वाटायचा, पण माझ्या आजोळाहून परत निघतेवेळी आई तिच्या आईचा निरोप घ्यायची ते विलक्षण ठळकपणानं आजही डोळ्यासमोर उभं राहतं. गावखेड्याचं घरातून निघून बैलगाडीत बसून तीन मैलांवरच्या बस थांब्यावर पोहोचायचं. निघण्याआधीच्या जेवणात कानवला आणि खीर असायची. आम्ही पोरं खिरीवर ताव मारायचो, पण आईच्या घशाखाली घास उतरायचा नाही. कसंबसं ती जेवण उरकून घ्यायची आणि तिची ओटी भरायची. दोघींच्या कपाळावर गोल कुंकवाच्या खाली हळद अगदी उठून दिसायची. नीट राहा ग बाई असं म्हणताना आजी आईच्या गळ्यात पडायची. दोघी हमसून हमसून रडायच्या आणि लगेच स्वतःला सावरत व्यवहारी जगात शिरायच्या. बैलगाडी दारासमोरून सरकतेवेळी त्या दोघींच्या नजरा एकमेकीत गुंतून पडलेल्या दिसायच्या. पुढे गाडी वळल्यावर बारक्या अरुंद पांदीतून जातेवेळी आई सारखी डोळे पुसताना आम्ही बघायचो आणि दंगा न करता स्वस्थ बसायचो. थोड्या वेळानं मग आई भानावर यायची. गाडी पुढे निघायची. उंच सखल भागावरून गाडीची चाकं बैलांच्या गतीवर धक्के द्यायची. उडणाऱ्या धुळीच्या पडद्यामागे आजोळची माणसं अस्पष्ट व्हायला लागायची. बसमध्ये सामान चढवण्यासाठी गडी गाडीमागे धावायचा, झपझप चालायचा. मधून मधून भानावर आलेली आई सुस्कारायची. मध्येच काही घ्यायचं राहून तर गेलं नाही ना, कुणी काही विसरलं तर नाही ना, असं विचारायची. तिचा चकाकणारा ओला चेहरा आणि डोळ्याच्या लाल कडा आम्हा मुलांना मूकं करायच्या. जे होतंय ते फार दुःख देणारं असलं पाहिजे हे कुठेतरी जाणवायचं. खरं तर सुट्टी संपल्याचं दुःख आम्हालाही असायचं, त्यामुळे शाळेचा राग यायचा. झपाट्यानं जाणाऱ्या काळाचा, उलटणाऱ्या महिन्यांचाही राग यायचा. चार दिवस उशिरा शाळेत न जाऊ देणाऱ्या वडिलांचाही, घ्याव्या लागणाऱ्या शिक्षणाचाही.
डोळे बाजूनं पळणाऱ्या झाडांवरून, घरांवरून, झोपड्या गोठ्यांवरून, गाडी वाटेवरून सरकायचे म्हणण्यापेक्षा दृष्टी गमावल्यासारख्या डोळ्यांसमोरून हे जात राहायचं. सगळीच गप्प. मग बरोबरचे गडी पुढल्या बारीला कवा येताय असं विचारून शांतता तोडायचे. मनात भावंडांचे, खेळांचे, घालवलेल्या मजेशीर काळाचे तुकड्या तुकड्यांनी विचार यायचे. पुढच्या सुट्टीत काय करायचं याचं प्लॅनिंग भावंडांबरोबर झालेलंच, तेही आठवायचं. नदी आडवी, पूल नव्हता. पाणी कमी असेल तर बैलगाडी पार व्हायची, पाणी असेल तर डोंगी लागायची. पाणी कमी असेल तर आम्हाला पायी जाता यायचं. स्वच्छ पाण्यातून खालची वाळूही दिसायची. पायानं वाळू रुतायचीही, पण वाहत्या प्रवाहानं पायाला गुदगुल्याही व्हायच्या. मग उंच डगरीवर बसचा थांबा. बस यायची, प्रवाशांची अगदी लगबग उडायची. सीट पकडायला खिडकीजवळची जागा प्यारी. मग सोडायला आलेल्यात आणि जाणाऱ्यातल्यात संवाद सुरू व्हायचा. बसमधल्या गावाला थांबती बरं का, चांगला अर्धा तास घेते, तिथंच दशम्या खा, रामभाऊ पाटलाच्या ओट्याला बसा, तिथं पाण्याची सोय आहे बक्कळ, लेकरांचे हाल नाही व्हायचे, फिरकीचा तांबे घेतलाय ना व. सगळं घेतलेलंच असतं. मधलं गावही काही नवीन नाही, पण तीच तीच वाक्य देत घेत राहिली जातात. गेल्या गेल्या पत्र धाडा, तब्येतीला जपा, मधून मधून पत्र पाठवा. सांगणाऱ्याची आणि ऐकणाऱ्याची घालमेल या संवादाखाली झाकायचा प्रयत्न. काय बाळू, आता पुढच्या उन्हाळ्याच्या सुट्टीतच येणार का, हुरड्याला यामध्ये म्हणणारा कारभारी सुद्धा वर्षभराच्या वियोगानं व्यथित निरोप देताना पुढच्या भेटीच्या आशेचा धागा बांधून धरणारा. गाडी हलणारच आहे. मनात हुरहुर आहे. निरोपाचे संवाद ताटातूट होते या कल्पनेनं कुठेतरी घट्ट धरून ठेवणारी. ही हुरहुर, ही अस्वस्थता निरोपाची खरी, पण त्याचबरोबर आणखी एक गोष्ट, निरोपानंतर येणारी आठवण किंवा निरोपानंतर विरळ होत जाणाऱ्या भेटीत वा भेट नच झाली तर राहणारी आठवण, ती चांगलीच असावी यासाठीची धडपड आणि जाणाऱ्या माणसासाठी मनात जागणारी भावना त्यात प्रतीत व्हावी यासाठीचीही धडपड. माझ्या वर्गात भास्कर नावाचा जरासा लाजाळू मुलगा होता. गणिताच्या शिक्षकांना तो फार घाबरायचा, पण त्यांच्याबद्दल त्याला विलक्षण आदर होता. त्यांच्याबद्दल तो पाठीमागे खूप बोलायचा, पण प्रत्यक्ष त्यांना सांगायला त्याला संकोच वाटायचा. आमच्या शाळेत एका शिक्षकाची बदली झाली तेव्हा निरोप समारंभात विद्यार्थी बोलणार होते. शिक्षक फारच चांगले होते, शिक्षक म्हणून आणि माणूस म्हणूनही. आमच्यापैकी यापूर्वी कधीही एकदाही भाषण न केलेला भास्कर हातात कागदाचे चिटोरे घेऊन उठला.
बसलेल्या विद्यार्थ्यातून जाताना त्याचा तोल सारखा जात होता. समोर मांडलेल्या टेबलामागे बदली झालेले गणिताचे मास्तर, इतर शिक्षक आणि हेडमास्तरही बसलेले होते. अध्यक्ष महाशय व वंद्य गुरुजन असं संबोधून त्या मुलानं सुरुवात केली. आमचे मास्तर फार चांगले आहेत हे वाचताना त्याचा आवाज आमच्या नेहमीच्या ओळखीचा नव्हता, तर घोगरा झाला होता आणि तो लगेच रडायलाही लागला. मुलं हसायला लागली, खाली बस खाली बस असं म्हणू लागली, पण तो ऐकेना. मास्तरांचं गुणवर्णन करून तो वाचतच राहिला. मास्तर आणि हेडमास्तर हे दोघेही त्याच्या या प्रेमानं भारावले. शेवटी त्रास देणारे आम्हीही गप्प झालो. मास्तर कुठे जरी गेले तरी मी त्यांना विसरणार नाही हे वाक्य म्हणून मोठा औंढा गिळून मास्तरांकडे एक दृष्टिक्षेप टाकून त्या मुलानं निरोप दिला आणि घेतला. आज वाटतं की ते भाषण नव्हतं, फक्त निरोप होता. माणसानं माणसाचा जमेल तितक्या शब्दात जमेल तशा भावना व्यक्त करून घेतलेला निरोप. पण जिथे शब्द मुके होतात, भावना कोंडून ठेवताना यातना होतात, मग निशब्द निरोपासोबत भावना व्यक्त होतात, असाही निरोप मला आठवतो. माझ्या लहानपणी मराठीच्या पुस्तकात अत्र्यांच्या नवयुगमालेतर्फे निघालेलं ते पाठ्यपुस्तक होतं. शेवटचा तास म्हणून पुस्तकातही शेवटचा धडा होता. हिटलरनं फ्रान्स पादाक्रांत करायला प्रारंभ केल्यानंतर एका लहान गावातल्या शाळेवर जर्मन भाषेचा बोर्ड लागणार असतो. पण तिथले मास्तर शाळेबाहेर झाडाच्या खाली मुलांना बसवून फ्रेंच भाषेची महती सांगत असतानाच जर्मन शिपाई येतात, वर्ग बंद पाडतात, मुलं उठायला सुरुवात करतात. पण डोळ्यातून ओघळणारे अश्रू सांभाळत मास्तर निरोपाचा धडा शिकवणं थांबवतच नाहीत. शेवटी त्यांना कैद केलं जातं. मातृभूमीबरोबर मातृभाषेचा निरोप घेण्याच्या दुःखात ते व्यथित झालेले दिसतात. निरोप देते घेते वेळी आपण खूप बोलतो, निरर्थकही बोलतो, वेळ घालवायला तेच तेचही बोलतो, चाळवा चाळव करावी तसं. कदाचित त्यावेळी आपण पुन्हा भेटणारच आहोत अशी आपली खात्रीही असते. पण आयुष्याचाच निरोप घ्यायची वेळ येते तेव्हा कित्येकांना आयुष्याचा निरोप घेण्याची संधीही मिळत नाही. काही कळण्यापूर्वीच आयुष्य त्यांच्या हातून सुटून गेलेलं असतं. पण कॅन्सरसारखे कित्येक दुर्धर आजार मनाच्या उंबरठ्यावर येऊन दार ठोठावतात, येणाऱ्या यमराजाच्या आगमनाची घंटी वाजवतात. जीवन जगताना मृत्यूची अटळता माहिती असूनही अशा घंटानादानं माणूस घाबरून जातो. कितीतरी करायचं राहून गेल्याची खंत मन पोखरायला लागते. मृत्यूला तोंड द्यायला, वेदनांना सहन करायला मन सबल करावं लागतं. ही प्रक्रिया सोपी नव्हे. अशा रुग्णांना भेटायला जाण्याकडे कल असतो. कधी जातील माहिती नाही म्हणत प्रेमानं सहानुभूतीनं लोक येतात. रोगाबद्दल, मृत्यूच्या अनिश्चिततेबद्दल भ्रही न काढता भेटी चालतात. अशावेळी त्या रुग्णाची काय अवस्था होत असेल?
माझ्या माहितीतल्या एका सद्गृहस्थाला जेव्हा असा रोग झाला तेव्हा त्यांनी इतर औपचारिक येऊन भेटणाऱ्यांना मनाई केली होती. ते आणि त्यांचे कुटुंबीयच शेवटपर्यंत बरोबर राहिले. जाण्यापूर्वी आप्तस्वकीयांबरोबरचा आनंद त्यांना अधिक प्रिय होता. तर दुसऱ्या नात्यातल्या मावशीने मात्र या उलट पवित्रा घेतला. आपल्याला कॅन्सर झालाय, त्यावर उपाय नाही, दिवस मोजणी इतपत आहेत हे कळल्यावर तिने भेटीगाठी वाढवल्या. शक्ती होती त्यावर स्वतः भेटायला गेली. गप्पात रमली, आठवणी काढल्या. आजूबाजूला आप्तस्वकीय असावेत ही इच्छाही ठेवली. तसं सांगितलंही मुलांना. दुःखी न होता, स्वतःच्या क्लेशांबद्दल न बोलता नेहमीसारखी बोलत राहिली. काय न्यायचंय बरोबर, भरल्या गोकुळातून जावं असं म्हणत म्हणत खरोखरच तशीच गेली. मृत्यूपूर्वी सुप्रसिद्ध कवी आरती प्रभूंच्या उशाखाली ठेवलेल्या कवितेच्या ओळी यथार्थ जगली. त्यांच्या उशाखाली सापडलेल्या एका चिठ्ठीवर होतं, अखेरच्या वळणावर यावा मंद सुगंधी असा फुलोरा, अखेरच्या वळणावर यावा मंद सुगंधी असा फुलोरा, थकले पाऊल सहज उठावे आणि सरावा प्रवास सारा. माझ्या लांबच्या काकू, कोणाकडेही मृत्यू झाला की दिव्याखालच्या पिठावर कोणती पावलं उमटली याबद्दल तिला अपार उत्सुकता. मग तो जीव कोणत्या जन्माला गेला असेल यावर तिचे तर्कवितर्क चालत. त्यावर तिला चर्चाही करायला आवडे. काका विनोदानं म्हणाले की तू गेल्यावर पिठावर कोणती पावलं उमटतात हे पाहायला पाहिजे. तेव्हा सगळं विसरून स्वभावरूप मला सांगा बरं का, असंही ती म्हणून गेली होती. पुनर्जन्मावर तिची अपार श्रद्धा, म्हणून पापपुण्याबाबत ती अतिजागरूक होती. आपल्या पुढच्या जन्मासाठीची पुंजी बांधत बांधत खूप चांगुलपणात चांगलं नाव कमावून गेली. याच संदर्भात मिसेस बार्बोल्ड या इंग्रजी कवयित्रीने आयुष्याला उद्देशून केलेली एक कविता लक्षणीय वाटते. केव्हा तरी हे आयुष्य तू मला सोडून जाणारच आहेस. आपण एकमेकांची प्रदीर्घ साथ केली असली तरी आपल्याला विलग व्हायचंच आहे. तरी पण हे आयुष्य तू जातेवेळी एखाद्या अंधाऱ्या रात्री मला सोडू नकोस. जाण्यासाठी तू एखादी रम्य पहाट निवड, अशी कवयित्री मृत्यूला विनंती करते. खरं तर आपल्या जन्ममृत्यूच्या खेळाचं रहस्य कुणालाच उलगडलेलं नाही. आयुष्य कुणासाठी थांबा आहे तर कुणासाठी सासर, कुणासाठी माया आहे तर कुणासाठी माहेर. पण या आयुष्याला भैरवीसारखा शेवट आहे, तोही निरोपच आहे. म्हणून भीमसेन जोशींचं बाबुल मोरा नैहर छूट न जाय यातले स्वर आपल्याला विव्हळ करतात, मनात घोंगावतात, सुटणाऱ्या आयुष्याच्या पदरानं डोळे भरून येतात.
निरोप घेताना एवढं विव्हळ का व्हायला होतं कळत नाही. यामागे जीवनाची आसक्ती असेल का? माझं माझं म्हणत गेलेलं, मग ती माणसं असोत, काम असो, जागा असो वा संपत्ती असो, सांभाळत संग्रही केलेलं सोडताना दुःख देतं का? आसक्ती, निरोप आणि आसक्तीपायी पुन्हा आशा, पुन्हा भेटण्याची, पुन्हा जन्म घेण्याची सुद्धा मनाच्या कोपऱ्यात असेल का? मग आठवतात ते निरासक्त संत ज्ञानोबारायांसारखे, तरुणपणीच आयुष्य उमगून समाधी घेणारे, स्थितप्रज्ञ नजरेनं निरोप घेणारे. त्यावेळी नामदेव महाराज आणि निवृत्तीनाथांच्या डोळ्यात काय भाव असतील, मनात कसा घोंगाव असेल? वाटतं त्यावेळी आपण तिथं उपस्थित असायला हवं होतं. ते दृश्यच आयुष्याचं खूप मोठं तत्वज्ञान सांगून गेलं असतं. तर पुन्हा पुन्हाच्या जन्मचक्रात आपणही अडकलोच नसतो. गोदावरीच्या तीरावर भजनाच्या गजरात वारकऱ्यांना गुंतवून ठेवत एकनाथ महाराज गोदावरीच्या कुशीत शिरले तेव्हाचा निरोप भक्तीनं किती अवघड असूनही केवढा सोपा केला. गोदेच्या वाहत्या पाण्यात जलसमाधी घेताना वाहत्या जीवन प्रवाहाला खंडित करण्याची क्षमता मृत्यूत नाही हेच कळतं. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा, एवढ्या सोप्या शब्दात तुकोबांनी निरोप घेतला. अशी निस्संग अलिप्तता माणसातच येऊ शकते हे दाखवून देऊन निरोपाचा जडपणा तुकारामाने किती हलका केला. निरासक्त अलिप्तता बाणवायला अवघड, पण तेवढं जमलं तर निरोप जन्मभर घेता येतील. रसिक हो, लेख कसा वाटला हे आमच्यापर्यंत नक्की पोचवा आणि उत्तम असंच साहित्य अनुभवण्यासाठी साहित्यछाया या डॉक्टर छाया महाजन यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.